नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओची सुरुवात खूप उशिरा केलीत मी, बऱ्यापैकी कामं करून घेतले. आणि मेन म्हणजे एकदम आनंदाची गोष्ट कशी, पाऊस पडला आपल्याकडे. मुंबईमध्ये पहिला पाऊस पडला. खूप उशीर झाला यावेळेस पावसाला, नाहीतर असा लवकर मेच्या एंडिंगला वगैरे जूनच्या सुरुवातीलाच पाऊस वगैरे पडतो असा. यावेळेस बघा इतका म्हणजे 10 तारीख झाली तेव्हा आता पाऊस कुठे आपल्याकडे पडायला लागला आहे. पण बरं वाटलं. आणि ऊन कमी, कालपर्यंत मी तुम्हाला दाखवलं की आपल्याकडं बघा संध्याकाळपर्यंत किती ऊन असतंय आणि आता एकदम शांत वाटतंय. थोडंसं गरमी कमी, गरम जे बोलतो ना, आज गरमी थोडीशी मला चपात्या वगैरे करताना कमी जाणवली. आणि बाहेरचं वातावरण बघा तुम्हाला दाखवते मी कसं थोडंसं असं नमल्यासारखं झालं आहे. कपडे वगैरे बाहेर सुकायला टाकून दिले. आता नाही पाऊस येऊन गेला आहे, पण आनंद झाला की पाऊस पडला आहे, थोडीशी गरमी कमी होईल सगळ्यांसाठी. मला तर नाही, एकटीसाठीच नाही, पण सगळ्यांनाच खूप त्रास होत आहे गरमीचा. मुंबईमध्ये भयानक त्रास काढला सगळ्यांनी. तर बघा बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. हे बघा असं कसलं एकदम शांत वाटतंय आता. पाऊस वगैरे झाला, खूप नाही झाला पण बरं वाटतंय, एकदम रिलॅक्स. हे आपले कपडे वगैरे इथून तिथून पूर्ण तुम्हाला बोलले आपण पूर्णही ओपन ठेवलेलं आहे. इकडे ही पूर्ण एक भिंत आपली ओपन आहे, तिकडनं पण एवढेच अशी ग्रिल लावलेली आहे, इकडने पण भिंत म्हणजे आपण इकडे ठेवलेलीच नाही आहे. तर आता थोडंसं बरं वाटतंय बघा. ताई लाद्या वगैरे सगळं उरकून गेल्यात, बऱ्यापैकी माझं पण काम झालं आहे, चपात्या वगैरे झाल्यात, बरेचसे कामं झाले. फक्त आता थोडंसं 2 कामं राहिले तेवढे करून घेते. तुम्हाला दाखवते बघा काय करत होते सकाळपासून. तर वाटण करायचं होतं, वाटण करून ठेवते मी, तुम्हाला मागे पण सांगितलं आहे मी. बघा याच्यामध्ये खोबरं, सफेद तीळ, कोथिंबीर, अद्रक, लसूण आपलं सगळं असं भाजून घेते. आणि इथे कांदा थोडा मीठ घालून परतवते मी असा, म्हणजे मसाला टिकतो आपला म्हणून. किंचित हळद घातलेली खोबरं परतवताना एकदम. हे सकाळचं सगळं भाजून ठेवलं, चपात्या करून ठेवल्या. आणि हे मोडाला मटकी मी रात्री भिजवलेली, ती आता कपड्यात बांधायची म्हणून अशी ठेवली. आणि रात्री जे जिरं वगैरे भाजलं, सफेद तीळ भाजलेले, त्याचं कूट करून ठेवलं. भांड आपलं सुकं होतं त्याचं पहिले एकदम पावडर करून ठेवली. तिळाचं कूट पण मी घालते कधी कधी काही काही भाज्यांमध्ये, तर त्यासाठी हा सफेद तिळाचा कूट, जिरं पावडर पहिल्यातली पण थोडी आहे, पण आता थोडीशी करून ठेवली. आणि इकडे काही भाज्या वगैरे एकदम सिंपल बनवायचं होतं, मग भाज्या बिज्या बनवून ठेवल्या, जास्त काही नाही. आणि ताई थोडेसे भांडे होते ते थोडेसे बरेचसेच होते, ते बोलले मी आहे तर उरकून घेते लाद्या पुसताने, आणि पुन्हा येणारे बाजूला येतात ना, मग तेव्हा तुमचं काय आहे ते उरकून घ्या आणि मी पुन्हा मग घासते राहिलेले. तर जास्त काही नाही, चपात्यांचं वगैरेचे पोळपाट वगैरे तर मी धुवूनच ठेवला.
असे ताईला लेट वगैरे जर तर असं पोळपट वगैरे हे ते मी त्यांच्या भरोश्यावर नाही ठेवत, मी उरकून घेते की लाकडी आपला. तुम्हाला मी दाखवते आपला अखंड पायाचा पोळपट आहेत. हे बघा, याला असे अखंड पाय असतात, जॉईंट नाही आहे. आणि बोलतात घरामध्ये अखंड पायाचा पोळपट असावा, लाकडी आहे म्हणून त्याला मी पटकन पाण्यातून बाजू करते बघा, लगेच धुवून मी साईडला करते. अखंड पायाचा पोळपट चांगला असतो घरामध्ये. एक सासूबाईला पण गावी घेऊन दिला, याचं होल आहे त्याला, पहिलंच होल आहेत, आंब्याचं लाकूड आहेत बोलले ते, त्याला कुठं चीर वगैरे अजिबात पडलेली नाही. भरपूर 2-3 वर्ष झाले तुम्हाला घेऊन. इथं मी असं सुकायला ठेवते. तर ताईंनो मी आता मसाला वगैरे वाटून घेते, कारण आज काही कुठली रेसिपी घेतली नाही, फक्त वाटणं वगैरे करायची होते. म्हटले ते काही नेहमीच दाखवते मी तुम्हाला. आणि भाजी पण एकदम साधी सिंपल होती आज, सांडग्याची भाजी, ती पण तुम्हाला मी दाखवली अगोदर. म्हटले ठीक आहे, बाकीचे एक्स्ट्रा तरी कामं करून घेते थोडे थोडे, काही राहिलेलं ते. देवपूजा वगैरे तर सकाळी लवकर झालेली आपली, देवपूजा झाली की कामाला मोकळे असते मी. चला आता जे ते गेले आपल्या आपल्या कामांना, माझं चाललं आहे घरातलं. आता बघू, हे तर सकाळचं झालं तर संध्याकाळपर्यंत काय छोटं मोठं काय रुटीन असते ते मी तुम्हाला दाखवते. तर चला ताईंनो, तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे बघा, असं मी सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, जे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि सफेद तीळ, कोथिंबीर सगळं असं एकदम मिक्सरला बारीक केलं आहे. असं जाडसर नाही ठेवलं आहे मसाला. आता फास्ट गॅसवर परतून घेते चांगला, बारीकच होता, आता पूर्ण पाणी आटोपर्यंत थोडा फास्ट ठेवते. पण खूप गोंधळ होतो असं किचनवर आहे ना, मिक्सर वगैरे खराब होतो काय काय. आता सगळं हे क्लीन करते, पण ते एकाच दिवशी होतं की असं रोज रोज नाही पसारा पडत. मग एक दिवस थोडंसं कामाचा ताण वाढतो, पण मग 8-10 दिवसाची सुट्टी. कधी शेंगदाण्याची भाजी, कधी कांदा टमाट्याची, कधी वाटणाची, असे कधी तिळकुटाची, मग असं करून करून सगळी तयारी करून ठेवली की रोज ते कांदा खोबरं कापायला नको, भाजायला नको किंवा वाटायला नको. रोज असा पसारा पडतो, मग किचन विचन तर घाण होतच होतो आणि वेळ पण वाया जातो. बऱ्यापैकी असं करून ठेवलं तर थोडंसं काम सोपं होतं आपलं. म्हणजे मी पहिल्यापासूनच करते, मुलं जसे लहान होते ना शाळेत जायचे वगैरे, मग अशा सगळ्या तयारी करून ठेवायच्या. ही सवय एकदम पहिल्यापासून लागलेली आहे. आता एकदम थोडासा गॅस बारीक केला मी ते, की थोडंफार पाणी जर राहिलं असेल एकदम सुकावू दिला ना. आता मी इथे एकदम गॅस बारीक केला जरा, म्हणजे जरासं पण थोडंफार पाणी राहिलं असेल, यात मी मीठ आणि तेल घातलं आहे बघा, तेल टाकले थोडंसं परतायला आणि मीठ, कांदा परतवतानाच मीठ घातलेलं आहे त्यात. मग कसं तेल आणि मीठ आणि बिलकुल खराब होत नाही आणि काही फ्रीजरला वगैरे नाही ठेवत मी, नॉर्मलच आपलं असते.
वरती फ्रीजरला नाही ठेवत मी मसाला वगैरे, जे काय वाटण करते ना नॉर्मल याला ठेवायचं, कधी पण घ्यायला होतं आहे. फ्रीजरला जर असेल तर मग तो बर्फ वितळोपर्यंत वेळ जातो आहे, काय काय होतं बघा. आज किचनमध्ये आहे पण मला घाम नाही आला जास्त, म्हणून बोलले <laughs> पाऊस झाला एकदम भारी, बरं वाटलं आहे. वातावरण झालेलं आहे आता, बाहेरचे कपडे वगैरे काढून घ्यावं लागेल. वातावरण झालं आहे आता, रोज असंच होणार आहे. कपड्यांचं बाहेर टाका, थोडंसं वाटलं की परत काढा. आता स्टँड वगैरे धुवायचे आहेत, जे आपण कपडे टाकतो ते स्टँड वगैरे काढून बाहेर ठेवलेलं असतं. आहे थोडीशी जागा आहे आपल्याला बाहेर सामान ठेवायला, ते ठेवले ते आता काढून वगैरे स्वच्छ करून ठेवावं लागेल. कधी पण घ्यायचं, आता वर्षभर पडलं आहे तिकडे, तर मग ते स्वच्छ करून ठेवावं लागेल. अचानक कपडे वगैरे बाहेर काढायचे आणि मग ते करायचं सगळं, अगोदरच करून ठेवायचं. तर चला ताईंनो, आत्तापर्यंत तेवढं झालं आहे. संध्याकाळी अजून काय करते थोडं छोटं मोठं आपलं काम, मग पुन्हा तुम्हाला ते दाखवते. आता लाईट वगैरे बंद आहे, शांत वाटतं म्हणून मी लाईट वगैरे नाही लावले. काळोख वाटत असेल तुम्हाला पण बरं वाटतंय जरा. आता मी गॅस बंद करून आले, आता काही तिकडे करपणार वगैरे नाही, थोडा बारीक केलेला आता काढून ठेवते आणि थंड होऊ देते. पूर्ण दिवसभर मी थंड होऊ देणार इथे पंख्याखाली, अर्ध झाकण ठेवून थंड होऊ देणार, मग संध्याकाळी फ्रीजरमध्ये, फ्रीजर नाही फ्रीजमध्ये ठेवणार. तर चला ताईंनो, भेटते तुम्हाला पुन्हा मग. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळची वेळ झाली, तर आता वाजले 7. पाणी वगैरे भरून झालं. पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, पाणी कपात आहे आपल्याकडे आता सध्या मुंबईमध्ये. तर 2-3 दिवस झाले पाणी कमी कमी येते. आज तर खूप उशीर आलं, जे 5ला पाणी येतं ते 5:30ला आलं आणि ते पण खूप बारीक. पण झालं पाणी वगैरे भरून. मग नंतर भांडी बिंडी लावायची, चहा पाणी घ्यायचा, अशीच कामं चालू होते. आणि आता लावते दिवाबत्ती. आपली संध्याकाळची जी दिवाबत्ती असते ती 7 वाजता करते मी, म्हणजे बरोबर रोजचा माझा टायमिंग असतो, 7 वाजताच मी दिवाबत्ती लावते. बाहेर हवा खूप असते तर वात थोडीशी मोठी अशी जरा मोठीच करावं लागते, बाहेर हवेने दिवा राहत नाही.
तर त्यांना झाली आता आपली दिवाबत्ती वगैरे. तर आता थोडंसं काहीतरी भाजी बनवायची आहे, भाजी आणि एखादी भाकर वगैरे बनवायची. तर काय बनवते दाखवते तुम्हाला पण. संध्याकाळचं काही जास्त जेवणाचं वगैरे नसतंय, थोडंसं लाईटलीच बनवायला लागतंय, कारण सकाळच्या 2-3 चपात्या वगैरे असं काहीतरी असते. यश लवकर जेवतो म्हणून 1-2 एक्स्ट्राच करून ठेवते, कारण त्याला नाही भाकर वगैरे आवडत. तर आता बघते त्याच्यासाठी काय बनवायचं काय नाही, आणि आम्हाला वेगळं त्याला वेगळं, बघू काय होतंय आता ते दाखवते मी तुम्हाला. काही तो मसाला जो वाटून ठेवलेला तो आता दिवसभर मी थंड होऊ दिला आहे. आत्ता अजून फ्रीजमध्ये नाही ठेवलेला मी, 4-5 तास एकदम बाहेरच नॉर्मल असा एकदम थंड झाला आहे, म्हणजे नॉर्मल आपल्या नॉर्मल टेम्परेचरवर. तर आता याला मी फ्रीजमध्ये ठेवते. आम्ही तेल घातलेलं आहे, बिलकुल खराब नाही होणार आहे. आणि आता दीदी काय घेऊन आली तुम्हाला मी दाखवते. एक मिनिट थांबा, बघा कशी अचानक आली आता जोर, पण तुम्हाला मी खोलून दाखवते याला.
बिल्लू मम्मी तो उडी मारेल.
थांब थांब थांब, दरवाजा लावते, दरवाजा लावते मी, नाही तर
हा, दरवाजा लाव. बघा आमच्या घरी आला आता नवीन पाहुणा. माझ्या फ्रेंडची मांजर आहे ही. अर्जंटमध्ये गावी गेले तर ह्याला बघायला कोणीच नव्हतं इथे आणि ह्याचं वॅक्सिनेशन नव्हतं झालं, आज दुसरं झालंय, तर ह्याला नेऊ पण शकत नव्हते कसंच. मग म्हटलं आता सांभाळते मी <laughs> 15 दिवस.
हा, कुठे लांब आहे ना ते, गुजरातला वगैरे ना, हां, त्यामुळे
हा, गुजरातला ते. बिलकुल त्रास नाही दिला त्याने. आजच तो इंजेक्शन लावून आला म्हणून जरा जास्त शांत आहे.
कसलं भारी आहे पण एकदम मस्त नाही काय.
Zoro.
मी शक्यतो नाहीच हात लावत, पण वाटलं थोडासा एकदम प्रेमळ वगैरे असेल <laughs> तर मग घेईल थोडंसं मी.
प्रेमळ आहे तो, नाही चावत.
म्हणजे पहिले आवडायचे मला असे, आता मला थोडी भीती वाटते का काय माहिती. मी असे कुत्रे मांजर वगैरे बघितले ना, मला थोडी भीती वाटते आता. पण दिसायला छान आहेत, एकदम भारी आहेत, सॉफ्ट आहे.
पायाला चिटकते.
बघू आता त्याला ना त्याची सावली दिसते आपल्या स्टाईलमध्ये, आपलं त्याची मस्ती बघा किती चालली याच्याबरोबर. तो काय होतं आपल्या भिंतीच्या या लाद्यांमध्ये बघून बघून ना, आणि तिकडे आपला आरसा, आरशामध्ये बघून त्याची त्यालाच एवढा मारतोय ना तो. <laughs>
तो तुझा ट्राय कर भेटला.
Zoro, Zoro, Zoro.
आता काय काय करेल तो, बापरे. आपले पाय पुसण्याचं काय करतोय
भीती वाटते. अरे
तो. यश बरोबर मस्ती बघ किती चालली.
Zoro.
जोलो
हे बघा, यशने TV लावली, बरोबर असं बसून अगदी छान TV बघतो इकडे. ए बिलू, ए काय झालं, काय झालं बिलू? अगं बाई, या या. सॉफ्ट आहे, सॉफ्ट आणि एकदम प्रेमळ आहे. मेन म्हणजे प्रेमळ आहे, म्हणून मी थोडंसं हात लावते त्याला. कुठे जायचं आहे, कुठे जायचं तुला?
जरा व्हिडिओ कर त्याच्याबरोबर.
ये ये, तिला बोले ये ये.
पकड पकड.
बघा ती.
त्याला कसली मजा वाटती, त्याला आता त्याचा नाद लागणार.
आता तेच बघायला ना. तो बघा आला तिकडे आता.
हा परत यायचंय.
ए ए ए, पकड.
पकड पकड पकड.
जा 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 जा.
आजा आजा.
आजा आजा.
तिला बोल अगं.
अग.
बोल अगं, बोल अगं.
अगं बोल, अगं बोल त्याला.
नाव काय तिचं विचार?
दादा काय नाव आहे रे?
जोरो.
जोरो जोरो
झोरो.
जोरो.
जोरो. घाबरलं का?
चल का मारतो लात?
मस्ती बघा किती चालू आहे.
ए, तो जेवलाय आता, तसं करू नकोस.
लात का मारतोस तो? जा.
भरवला.
बाहेर काढेल तर.
जा खाली.
हा बघा आता तिकडे सगळं सोडलंय आणि येऊन कुठे झोपलायत बघा, एकदम फ्रीज जवळ. आता याच्यामुळे एवढं सांभाळायला लागतंय ना मला, फ्रीजच्या खाली घुसेल की काय. फ्रीज आपली उंच ट्रॉली आहे तर त्याच्या खाली जातोय आणि इथे येऊन झोपलायत. मी तुम्हाला बोललेले आता काहीतरी थोडंफार बनवायचं आहे, पण याच्यामुळे हा आणि आपलं छोटं बाळ, त्यांनी दोघांनी एवढं किती वेळ तरी मस्ती केली. आपलं मांजर हे आणलेलं छोटंसं पिल्लू आणि आपलं छोटा बाबू येतो आपल्याकडे खेळायला, तो त्यांचा आणि याची खूप मस्ती चाललेली. तर मला बनवायला झालं लेट. आता आता मी बनवते थोडीशी शिमला मिरची, एकदम साधी सिंपल अशी शिमला मिरची बनवते. इथं मी शिमला मिरची कापून घेतली, अशी बारीक नाही केली, जाड जाड कापून घेतली अशी मोठी मोठी. कांदा पण एकदम मोठा असा आणि टमाटा पण चॉपरमध्ये नाही केला, असं मुद्दाम जाड जाड मोठे मोठे ठेवले. आता ही बनवते मी शिमला मिरची. कढई गरम झाली तर मोहरी घातली. आता संध्याकाळचं शक्यतो तुम्हाला कुठली रेसिपी येत नाही, म्हणजे मी जे बनवते ते नाही संध्याकाळचं असं शूट वगैरे घेत नाही मी, काही थोडंसं असतंय. मोहरी तडतडली, जिरं घातलंय. आता भाजीच्या अंदाजाने मी ते कांदा परतायला मीठ घातलंय, ते पटकन लाल होईल कारण उशीर झालाय, 9:30 झाले.
जास्त एकदम लाल नाही करायचं आहे, असं थोडं कच्चा ठेवणार आहे. टमाटा पण जास्त असं गळू नाही द्यायचे. हे बघा, मी जे कच्चे खूप पिवळे नाही झाले पण पिकलेत. बाकी आणि पण ठेवले. तर आता एक आंब्याचा मी रस बनवते. रस असेल तर साहेब दोन्ही टाईम रस चपाती खाऊ शकतात, कारण आता 3-4 चपात्या पण राहिलेल्या आहे. एक फक्त छोटीशी भाकर बनवणार शिमला मिरची बरोबर आणि रसाबरोबर खायला चपाती आहे. आणि सकाळचं थोडंसं सांडग्याची भाजी आहे, भात आहे, तर ते सगळं नाही करणार आहे काही मी आता. फक्त त्यांच्यासाठी थोडंसं असं हे गरम गरम बनवते आणि एवढा एक आंब्याचा रस बस झाला. खूप लाल नाही केलं, मला असं परतायचं नाही जास्त, एकदम असं लालसर नाही करायचं आहे. एकदम थोडीशी हळद, ही आपली काश्मीरी पावडर आणि हे घरचं आपलं तिखट 2 चमचे, थोडंसं तिखटच चांगलं वाटतं. थोडीशी भाजी म्हणून 2 चमचे घातले मी. त्यावरची कोथिंबीर कापून ठेवली ही आणि शिमला मिरची. पटकन शिजते, शिमला मिरचीला वेळ नाही लागत. अशी जरा शिजून घेते. मला बोलले एकच आंब्याचं, मी रात्री पण केलेलं एक आंब्याचा रस. याचं हे जे वरचं आहे ना कातड बघा, एवढं जाड आहेत ना, आणि हे बघा अगदी छान मस्त निघतात. मी मिक्सरलाच करते ना बघा, असं मिक्सरचं भांडं घेऊन ठेवलंय. म्हणजे आपण बोलतो ना याला एवढं आतमध्ये मांस इतकं ना, एकदम असा घट्टसर रस बनतो याचा, छान होतो एकदम. असं मी पूर्ण याचं असं काढून घेते आणि याचे हे सगळं कापून मिक्सरला फिरवते, ते इझिली निघते. बघा, खूप मांस आहे त्याला असं, त्यातलं आपण नुसतं मांसाचा गोळाच निघतो बघा.
तिकडे AC लावलेली, पण तो इथंच आलाय माझ्या मागे.
झोरो, मी आहे, चल तिकडे चल काय.
आता भाजीचा गॅस बंद करते. दादा त्याला घे तिकडे, घे.
तिकडे तर बघतो.
ए जा तिकडे जा. कसला झोपला शांत एकदम.
झोरो कम, झोरो.
किती पातळ निघालेत बघा एकदम. सगळं असं मांस निघतंय छान, एकदम जाड असं. आता याचं मी मिक्सरला बारीक करून घेते जरा. भाजीचा गॅस बंद केलाय. घातलं नाही त्यात, फक्त कांदा टमाटा आणि शिमला मिरची, आपलं लाल तिखट, एवढं अशीच भाजी एकदम साधी, एवढी भारी लागते खायला. तुम्हाला मी थोडीशी जवळून दाखवते, कारण आता किचनमध्ये आपलं काळोख आहे. याला शेंगदाणे कूट वगैरे काहीच नाही. करते मी शेंगदाणे कुटाची पण करते, पण ही थोडीशी अशी एकदम साधी सिंपल रात्रीच्या वेळेला जराशी खायला बघा एकदम मस्त होती. आता ही काढून घेते. पहिले तर रस बनवते, कारण आंबा जर जास्त वेळ ठेवला आपण तर काळपट होतोय.
चल तिकडे.
पहिला मी आता रस बनवून घेते. हा बघा तिकडे सगळी जागा सोडून इथे झोपला. आता यश उठवतोय तरी पण काही हालत नाही.
चल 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 चल, उठ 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 तिकडे चल.
एक तर त्याला आज इंजेक्शन दिलेलं आहे म्हणून त्याला जास्त त्याची हालचाल पण करायला नको वाटतं, भीती वाटते आपल्याला. तिकडे एका कपड्यावर घे दादा त्याला. यशला खूप आवडतात, तुम्ही बघितले त्याला प्राणी म्हणजे खूप आवडतात. तसाच झोप होती तिथे. हे बघा आपली शिमला मिरची अशी झाली, काढून घेतली मी वाटीमध्ये. मी काय पण बनवलं की लगेच स्टीलच्या भांड्यात काढते. आणि बघा हा आमरस, एक आंब्याचा रस बघा आणि घट्ट बघा किती, एकदम असा घट्ट सर एकच आंब्याचा रस असा होतो की आम्हाला संध्याकाळचा सगळ्यांना खाऊन उरतो, एकदम भारी होतो तसा. आणि चवीला इतकं छान आहे ना, कलर असं लालसर नाही, पिवळसर कलर आहे, पण छान होतोय. आणि मी आहे ना आंब्याचा सीझन आहे खाऊन घेते ताईनो, का तर औषधं घेते, औषधं घेऊन खाऊन पिऊन घ्यायचं. तुम्हाला कशी काय वाटली शिमला मिरची? तुम्हाला शिमला मिरची मी रेसिपी कधी दाखवली नाही आहे, पण आणि एक वेगळ्या पण पद्धतीने बनवते ते पण दाखवेल ताईंनो. आपली शिमला मिरची आणि आमरस बनवून झाला आहे. रोज थोडं थोडं बनवते, कारण आंबे खूप आणलेले त्यांनी. जसे जसे पिकताय एक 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 मी त्याचं आंबे किती घेतले त्यांनी, 5 किलो आणि 2 7 8 किलो आंबे घेतलेले साहेबांनी. पिकलेले घेतलेले 3 किलो आणि कच्चे 5 किलो घेतलेले. तर रोज त्याचाच एक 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 आंब्याचा आमरस चालला आहे. त्यांना आवडतो, दीदीला आणि त्यांना आमरस खूप आवडतो. आणि मी पण तुम्हाला बोलले तशी मी औषधं वगैरे घेऊन खाऊन पिऊन असते.
पण शुगर वगैरे काही वाढत नाही, म्हणजे इतकं प्रमाणाच्या बाहेर नाही खात. रोज थोडं त्यांच्याबरोबर घेते की असं मन नाही मारत शुगर खायचं नाही. औषध वगैरे घ्यायचे, पत्ते पाळायचं, पण थोडंसं खायचं पण. तर आज बघा आता 10 वाजले, भाकर बनवायची, पण हे पहिले थोडंसं आवरून घेते आणि नंतर एक गरम गरम त्यांना यायला उशीर आहे अजून थोडा, 10:45पर्यंत येतात घरात. तर आता या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. ताईंनो, ते पिल्लू बरोबर आपलं मांजराचं जे पिल्लू आहे खूपच भारी, तुम्हाला सांगते. मी सगळे कामं सोडून त्याच्या नादाला लागले. तर आता ते तुम्हाला दिसेलच, जोपर्यंत आपल्याकडे आहे तोपर्यंत तुम्हाला दिसेलच. तरी आपण मजा घेऊया त्याच्याबरोबर. आणि मला असं म्हणजे त्याच्याबद्दल असं छान वाटायला लागलं की नाही तर मी अशी घाबरते, पण हात वगैरे लावलं ना मस्त आहे. मेन म्हणजे ते माझ्या मागे मागेच किचनमध्ये येते. मी जिथे काम करते तिथे पायामध्ये घुटमळत आहे, मला भीती वाटते, पण असू द्या ते, कारण त्यांच्या घरी जे आहे त्या ताईंच्या पण मागे मागे असायचं. त्या बोलल्या फोनवर की असं तो माझ्या पण मागे असतोय. तर ठीक आहे, सांभाळून घ्यावं लागेल, प्राणी आहे ना, आणि छोटंसं आहे बाळ ते, 4 महिन्याचा एवढा मोठा दिसतोय, 4 महिन्याचा आहे, मस्त आहेत पण एकदम. तर ताईंनो, ह्या व्हिडिओचा आता इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ.